उद्योजकांची संघटना असलेल्या आयमासाठी द्वैय वार्षिक निवडणूक संपन्न झाली असून सत्ताधारी एकता पॅनलचे सर्व उमेदवार विजयी होत एकता पॅनलनं पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. एक फेब्रुवारीला होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत त्याची घोषणा केली जाणार आहे. आयमाच्या द्वैवार्षिक निवडणुकीमध्ये कार्यकारी मंडळाच्या सहा कार्यकारिणींच्या सदस्यांसाठीच्या पंचवीस जागांसाठी निवडणूक घेण्यात आली होती. यातील कार्यकारी मंडळाचे सहाही जागा या अगोदरच बिनविरोध निवड झाल्या होत्या. कार्यकारिणी सदस्यांच्या पंचवीस जागांसाठी सव्वीस अर्ज माघारी घेत नंतर शिल्लक होते, त्यामुळे एका जागेसाठी निवडणूक घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी नऊ ते पाचच्या दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडली. यात दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस मतदारांपैकी आठशे अठ्ठ्याण्णव मतदारांनी मतदानाचा सहभाग घेतला होता. बुधवारी सकाळी नऊ वाजेपासून मतमोजणीला प्रारंभ झाला. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच एकता पॅनलच्या उमेदवारांनी विजयी आघाडी घेतली. एकमेव अपक्ष उमेदवार अनिल आमले यांना एकशे सदुसष्ट मते मिळाली. निवडणूक निर्णय अधिकारी विवेक गुप्त यांनी निकाल जाहीर केला.
आयमा या औद्योगिक संस्थेच्या काल पार पडलेल्या निवडणुकीचं मतदान मोजणी आज आयमा रिक्रिएशन सेंटर इथे पार पडली. सर्व प्रोसेस अतिशय शांतपणे आणि चांगल्या वातावरणात पार पडली. एकूण आठशे अठ्ठ्याण्णव मतांपैकी पंधरा मतं ही अवैध ठरली. बाकी सगळ्या मतांची मोजणी होऊन त्याप्रमाणे या ठिकाणी मतं मोजणी पूर्ण झालेली आहे. मतं कोणाला कोणाला किती मिळाली ते आता जाहीर केलेलं आहे. अधिकृत निकाल जो आहे तो उद्या ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये जाहीर करण्यात येईल. धन्यवाद. दिलं पूर्ण इलेक्शन प्रोसेसमध्ये कालच्या मतदानाच्या प्रक्रियेत आणि आजच्या मतमोजणीच्या प्रक्रियेत त्या सगळ्यांचे मनपूर्वक इलेक्शन कमिटीतर्फे हार्दिक आभार. धन्यवाद.
निकाल जाहीर होताच प्रवेशद्वारावर एकता पॅनलच्या सदस्यांनी जल्लोष केला. प्रत्यक्षात निवडणूक लागू नये यासाठी सर्व स्तरावरनं अनिल आमले यांची मंधरी करण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र निवडणूक लढवण्याचाच इराद्यानं अर्ज दाखल केलेला असल्यानं त्यांनी माघारीचा नकार दिला होता. एकता पॅनलच्या माध्यमातून आयमा, निमा, महाराष्ट्र चेंबर आणि विविध औद्योगिक संघटनांमध्ये होत असलेल्या विधायक कामांची ही पावती असल्याचं निमा अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितलं.
आयमाच्या द्वैवार्षिक निवडणूक चोवीस सव्वीस साली साठी झालेली अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. काल जो भरभरून प्रतिसाद सर्व मतदारांनी दिला होता तो निश्चितच उद्योग जगताचं एकता पॅनलवर असलेलं प्रेमचा प्रतीक या निमित्तानं दिसत होतं. आणि आज आपण बघतोय की संपूर्ण मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर प्रचंड मताधिक्याने एकता पॅनलच्या सर्व उमेदवारांचा विजय हा झालेला आहे. आणि यावरूनच एकता पॅनलनी गेल्या अनेक वर्षांपासून निमा असेल, नाही आयमा असेल, निवेक असेल किंवा इतर सर्व औद्योगिक महाराष्ट्र चेंबर असेल, अशा सर्व संघटनांवर जे काम केलेलं आहे त्या कामाची ही पावती उद्योजकांनी या रूपाने दिलेली आहे. आणि निश्चितच हा विजय फक्त इथपर्यंतच न थांबता येणाऱ्या काळामध्ये मतदारांनी, सभासदांनी, उद्योजकांनी दिलेला हा जो विश्वास आहे तो सार्थ करण्याकरता एकता पॅनलची संपूर्ण टीम अत्यंत जोशाने, जोमानी आणि अभ्यासपूर्ण असं कार्य भविष्यामध्ये करेल याची खात्री आम्ही या निमित्ताने देतो आहे. निवडणूक ही निवडणुकीपुरती असते आणि ती आज संपलेली आहे. कुठलाही विरोधक आजपर्यंत एकता पॅनलच्या परंपरेनुसार आम्ही मानलेला नाहीये. त्याच्यामुळे उद्यापासून होणाऱ्या सर्व कार्यक्रमांमध्ये विरोधक किंवा सत्ताधारी असा कुठलाही भेदभाव न पाळता आम्ही सर्व एक दिलाने, एक जीवानी उद्योगांसाठीच काम करणार आहोत. उद्योग हीच आमचा जात आहे, हीच आमची धर्म आहे, हेच आमचा पंथ आहे आणि हाच आमचा पक्ष आहे. अशा पद्धतीने Nashikचा औद्योगिक विकास घडण्याकरता जास्तीत जास्त गुंतवणूक Nashikमध्ये येण्याकरता संपूर्ण एकता पॅनलच्या नेतृत्वाखाली आयमा, निमा आणि सर्व औद्योगिक संघटना या प्रयत्नशील राहतील. मी सर्व उद्योजकांचे, सर्व सभासदांचे, सर्व Nashikकरांचे एकता पॅनलच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
Nashikच्या विकासासाठी आयमा गेल्या दोन वर्षात अनेक चांगले उपक्रम राबवत आहे. Nashikच्या विकासाला हातभार लागेल असा उपक्रम यापुढेही चालू राहतील असा विश्वास नवनिर्वाचित अध्यक्ष ललित बूब यांनी व्यक्त केला.
इलेक्शनचा दर दोन वर्षाने जे इलेक्शन होतो त्याचा आज वोट काउंटिंग कंप्लीट झाली आणि पूर्ण पॅनल, एकता पॅनल जे पंचवीस उमेदवार होते त्यांना सगळ्यांना उद्योजकांनी आपल्या कामाने जे मागच्या दोन वर्षात जेवढं काम केलं आहे त्याप्रमाणे सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला आणि ह्या पंचवीस लोकांना भरभरून मत देऊन विजयी केला. त्याबद्दल मी सगळ्या उद्योजकांचा आभार मानतो आणि याच याच असंच प्रमाणे यापुढे पण आम्ही पुढच्या दोन वर्षात इंडस्ट्रीसाठी, Nashikसाठी आणखीन काम करू, जोमाने काम करू आणि चांगली काय इंडस्ट्री आणि बाकीचे जे प्रोजेक्ट्स आहे Nashikसाठी कसे आणायचे त्याच्यासाठी आम्ही काम करू. तर सगळ्यांचा परत एकदा मनपूर्वक आभार.
माजी अध्यक्ष निखिल पांचाळ यांनी या निवडणुकीसाठी मदत करणाऱ्यांचे सर्वांचे आभार मानले.
हा जो निकाल आलेला आहे आणि जे इलेक्शन झालेलं आहे त्याचा रिझल्ट सगळ्यांसमोरच आहे. एकता पॅनलचा जे परफॉर्मन्स आहे गेल्या कित्येक वर्षाचं त्याचं हे स्वरूप आहे. हे इलेक्शन एकदम शांततेने पार पाडलं त्याच्यासाठी आमचे जे इलेक्शन कमिशनर आहेत आणि ते इलेक्शन कमिटी पूर्ण आहे त्यांनी जी पूर्ण स्ट्रॅटजी फॉर्म केलेली, त्याचं हे रिझल्ट्स आहेत. आणि एवढे उद्योजक आले आणि त्यांनी वेळेत वेळ काढून ह्याच्यासाठी वोट केलं, त्याच्यासाठी पण त्यांचे आभार आहेत. जे पोलीस आहेत जे इकडचे, त्यांचा सहयोग फार महत्त्वाचा होता, जे पूर्ण इलेक्शन जे प्रक्रिया पार करण्यात व आमचा जो आयमाचा स्टाफ आहे त्यांना पण आम्ही आभारी आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.